आपण असं करूया, हा जरी कौटुंबिक कार्यक्रम असला, हा जरी आपलाच कार्यक्रम असला, हे जरी सगळे आपलीच लोकं आली तरी एवढ्या लांबून एवढ्या भर पावसामध्ये मुंबईमधून इथं आलेले आहेत. आजकाल तेवढं सोपं राहिलेलं नाही आहे. मुंबई जे महानगर आहे त्याच्यापासून उपनगरात असलेल्या शाळेत जाणं किंवा तिथे ज्येष्ठ नागरिकांच्या ह्याच्यात जाणं किंवा तिथल्या एखाद्या आदिवासी शाळेत जाणं ती गोष्ट वेगळी, पण चिंचवलीसारख्या जवळजवळ 40 किलोमीटरवर ही सगळी लोकं आलेली आहेत. त्यातल्या त्यात मी कौतुक करेल कौस्तुभ देशपांडे यांचं. मी म्हणून कौस्तुभ देशपांडे यांना विनंती करेल की तुम्ही पुढे या आणि आम्हाला तुमचा पण स्वागत करायचा आनंद वाटतो.
या या, हां, स्वागत करा.
बाकी तुमचं काही असेल फोटोग्राफीचं, परंतु एवढ्या मुलांसाठी तुम्ही इथे आलात याची आम्हाला जाण आहे, आमच्या संस्थेला त्याची कल्पना आहे. म्हणून मी डॉक्टरांना विनंती करेल, डॉक्टर पहिलं तुम्ही आपल्या कौस्तुभचे आभार माना. आणि विशेष म्हणजे ते दोघंही नवरा बायको आलेले आहेत, पत्नीक आलेले आहेत.
अरे वा,
मॅडम तुम्ही पण पुढे या.
तुम्ही पण या मॅडम. हां, तुम्ही पण या.
आता तुमचा फोटो कोण काढणार हा मोठा प्रश्नच आहे,
असू
हा, ठीक आहे.
तरी पण डॉक्टर आपल्या कौस्तुभचे आभार माना.
दे, असू दे, राहू दे. ते मॅडम पण नंतर Thank you, thank you.
कौस्तुभचे आभार एवढ्यासाठी करायचे की मी सांगितल्याबरोबर क्षणाचाही विलंब न करता त्यांनी सांगितलं की मी यायला तयार आहे, तुम्ही चिंता करू नका, मी माझी गाडी घेऊन येतो. कौस्तुभ थोडंसं पुढे या. अजून एक मला थोडीशी डॉक्टर साहेब जरा फुल न फुलाची पाकळी संस्थेतर्फे त्यांना द्यावी ही विनंती.
यांनी द्यायचं का? पाकळी त्यांना दिले संस्थेतर्फे.
आणि कौस्तुभ आमच्या संस्थेचे तुम्ही आता सदस्य झालेले आहात, इथून पुढे जिथे जिथे कार्यक्रम असेल तुम्ही यावं अशी ह्या कार्यक्रमाच्या दरम्यान मी तुम्हाला विनंती करतोय.
सदस्य झाले. हो हो,
धन्यवाद, आल्याबद्दल खूप धन्यवाद.
तुम्ही फोटो मॅडमचा करून घ्या, दोघांचा एकदा हे करूया.
एक हा दोघांचा एकदा घेऊया फोटो.
तुम्ही फोटो काढा आणि मॅडमला इकडे पाठवा.
मॅडम तुम्ही या ना दोघे जण.
तुम्ही या, तुम्ही या ना मॅडम, या.
नाही दोघं पण आले यायला हवेत.
दोघांचा सन्मान घेऊया ना.
टायमर लाव.
आहे तो व्हिडिओ चालू आहे.
चालू आहे ना?
अच्छा, मग ठीक आहे, ठीक आहे, व्हिडिओ चालू आहे.
या इकडे, असं या इकडे.
मॅडमच्या हाती द्या ना.
मॅडम सुद्धा
मॅडमच्या.
हां
तुम्ही या सर, तुम्ही पण सगळेच देऊया आपण दोघांचा.
नाही नाही, हा इकडे आहे.
हां या
या या, त्यांना द्या मॅडम.
या
या.
धन्यवाद.
आणि तुमची काहीच गरज नव्हती पण तरी.
हां नाही नाही गरज नाही आहे ही. हे आम्हाला वाटतं की तुमच्यासारखा युवक आहे, युवा आहे आणि अशा टाचा घासणाऱ्या प्रोग्राममध्ये आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही, पण तुम्ही मोठ्या जाणीवानं आलात, हेच आमच्या दृष्टीनं आमचं हे आहे.
नाही येऊ शकत. हां, महत्वाचं सौभाग्य आता
आपण म्हणतो ना एक सौभाग्य आहेच, परंतु संस्थेचा जो काही विचार आहे, जी विचारधारा आहे, त्याला मिळालेला हा प्रतिसाद आहे असं मी समजेल.
सर.
म्हणजे आम्ही काहीतरी वैचारिकदृष्ट्या काहीतरी कमवू शकलो याचा आम्हाला आनंद आहे. धन्यवाद कौस्तुभ.